नमस्कार मित्रांनो, मी pharmacistvyankat आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुळव्याध या आजाराबद्दल माहिती. सर्वप्रथम मुळव्याध म्हणजे काय, मुळव्याधाची लक्षणे काय, मुळव्याधाचे प्रकार किती, मुळव्याध होण्याची कारणे काय, मुळव्याधीवर कोणते औषध वापरावे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुळव्याध म्हणजे काय? गुदद्वाराच्या आतल्या व बाहेरच्या भागातील फुगलेल्या व सुजलेल्या दुखणाऱ्या रक्तवाहिन्यांना मुळव्याध असे म्हणतात. मुळव्याध या रोगास संस्कृतमध्ये अर्श असे नाव आहे. यामध्ये दोन प्रकारचे रोग आहेत. एक विना रक्तस्राव व रक्तस्रावासहित. या रोगात गुदद्वाराच्या सभोवताल आतमध्ये ज्या रक्तवाहिन्या असतात त्या बाहेर येतात, त्यामुळे तिथे सतत भयंकर वेदना होणे असे त्रास होतात. थोडासा रक्तस्रावसुद्धा होतो. काही वेळा त्या ठिकाणी काटा टोचल्यासारखे वेदना होते. पेशंटला जर सतत रक्तस्राव होत असेल तर त्या पेशंटला ॲनेमियासुद्धा होऊ शकतो. मूळव्याधीमुळे पेशंटच्या गुदद्वाराची आकुंचन क्षमता ही हळूहळू नष्ट होत जाते. त्यामुळे पेशंटला सतत संडास लागणे असे आजार होऊ शकतात. या अवघड जागेच्या दुखण्याचा संबंध हा संपूर्ण पचनसंस्थेशी आहे. भारतात आज घडीस साधारणतः 4 कोटी लोकांना हा आजार आहे आणि दरवर्षी या आजाराचे 10 लाख रुग्ण नव्याने तयार होत असतात. काही वर्षापूर्वी मुळव्याध हा आजार 40 नंतर उद्भवणारा आजार होता, पण आता 18 ते 25 वयोगटातील स्त्रिया किंवा पुरुषांनाही मुळव्याध होऊ लागला आहे. एकूणच रुग्णांपैकी 10 ते 12% रुग्ण हे 18 ते 25 वयोगटातील आहेत. दरवर्षी 20 नोव्हेंबर हा दिवस जागतिक मुळव्याध दिन म्हणून साजरा होत असतो. मूळव्याधाची लक्षणे काय हे आपण पाहू. शौचविधीच्या वेळेस गुदद्भागी वेदना, आतड्यांच्या नैसर्गिक हालचाली दरम्यान वेदना, शौचविधीच्या वेळेस रक्त पडणे, गुदभागी खाज, गुदभागातून चिकट पदार्थ येणे, गुदभागी कोंब, मोड, कुडी किंवा गाठ येणे, पोट साफ न झाल्यासारखे वाटत राहणे, गुदभागी काहीतरी आहे असे सतत जाणवत राहणे, भूक मंदावणे, शौचविधीच्या वेळेस गुदभागी वेदना व रक्तस्राव होतो. या कारणामुळे रुग्ण कमी जेवण करू लागतो, परंतु त्याचा तोटा हा जास्त प्रमाणात होतो. कमी जेवणामुळे कॉन्स्टिपेशनचा त्रास वाढत जातो, त्यामुळे मूळव्याधी अधिकच वाढत जाते. त्याचप्रमाणे पेशंटचे वजन कमी होणे, मूळव्याधीच्या सतत त्रासामुळे दैनंदिन जीवनामध्ये व दैनंदिन कामकाजामध्ये मन न लागणे, मूळव्याधाची अशी लक्षणे आहेत. मूळव्याधीचे प्रकार. मूळव्याधीचे प्रकार हे मूळव्याधीच्या उत्पत्ती स्थानानुसार पडतात. मूळव्याधीचे दोन प्रकार आहेत, अंतर्गत मूळव्याध व बाह्य मूळव्याध. अंतर्गत मूळव्याध. गुदद्वाराच्या आत होणाऱ्या मूळव्याधीला अंतर्गत मूळव्याध असे म्हणतात.
या प्रकारच्या मूळव्याधीमध्ये वेदना कमी व रक्तस्राव जास्त प्रमाणात असतो. बाह्य मूळव्याध. गुदद्वाराच्या बाहेरील भागामध्ये होणाऱ्या मूळव्याधीला बाह्य मूळव्याध असे म्हणतात. या प्रकारच्या मूळव्याधीमध्ये वेदना व रक्तस्राव अत्यल्प असतो, परंतु खाज ही जास्त प्रमाणात असते. मूळव्याधीचा आजार किती बळावलेला आहे त्यानुसार त्याचे चार अवस्थांमध्ये वर्गीकरण केले आहे. प्रथम अवस्था, जेव्हा गुदभागी अत्यल्प वेदना होतात व खाज व आग होते तेव्हा त्यास प्रथम अवस्था असे म्हणतात. या अवस्थेत मूळव्याधीचा उपचार केल्यास औषधोपचाराने मूळव्याध पूर्णपणे बरा होऊ शकतो. द्वितीय अवस्था, जेव्हा प्रथम अवस्थेतील गुदभागी वेदना, खाज व आग ही लक्षणे वाढत जातात, बद्धकोष्ठता म्हणजेच कॉन्स्टिपेशन होते, पोट साफ न होणे, गुदभागाच्या ठिकाणी कोंब आल्यासारखे जाणवणे, त्या ठिकाणी वेदना व खाज होणे असे त्रास होतात. रक्तस्रावाचे प्रमाण हे प्रथम अवस्थेपेक्षा जास्त वाढते, त्यास द्वितीय अवस्था असे म्हणतात. यामध्ये मूळव्याधाचे कोंब शौचविधीच्या वेळेस गुदभागाच्या बाहेर येतात व शौचविधीच्या नंतर ते बाहेर आलेले कोंब आपोआप आत जातात. या अवस्थेत मूळव्याधाचा उपचार व पथ्यपालन केल्यास औषधोपचाराने मूळव्याध पूर्णपणे बरा होतो. तृतीय अवस्था, शौचविधीच्या वेळेस त्रास, कॉन्स्टिपेशन, रक्तस्राव, आग, खाज ही लक्षणे द्वितीय अवस्थेपेक्षा वाढत जातात. या अवस्थेमध्ये शौचविधीच्या वेळेस गुदभागाच्या बाहेर आलेले मूळव्याधाचे कोंब आपोआप आत जात नाही, ते तसेच गुदभागाच्या बाहेर राहतात. त्या कोंबांना बोटाने आत दाबल्यानंतर कोंब आत जातात. या अवस्थेत मूळव्याधाचा उपचार पथ्यपालन केले तरीही रुग्णांचे औषधोपचाराने मूळव्याध बरे होण्याची शक्यता कमी असते. यामुळे या अवस्थेत ऑपरेशन करावे लागू शकते.
चौथी अवस्था, या अवस्थेत तृतीय अवस्थेतील लक्षणे वाढत जातात. ही अवस्था गंभीर आहे. या अवस्थेत उपचारास विलंब करू नये. यामध्ये शौचविधीच्या वेळेस गुदद्वाराच्या बाहेर आलेले मूळव्याधाचे कोंब आपोआप आत जात नाही, तसेच कोंब बोटाने ढकलूनही आत जात नाही, ते तसेच गुदद्वाराच्या बाहेरच राहतात. या अवस्थेत मूळव्याधाचा उपचार फक्त ऑपरेशननेच होऊ शकतो. मूळव्याध होण्याची कारणे पाहू. मूळव्याध होण्याचे मुख्य कारण म्हणजे कॉन्स्टिपेशन म्हणजेच बद्धकोष्ठता होय. एखादी व्यक्ती शौचविधीच्या वेळी शौच होत नाही म्हणून जास्त जोर करते किंवा कुंथते, त्यामुळे त्या व्यक्तीस मूळव्याधी होऊ शकते. व्यायाम न करणे, आहारामध्ये तंतुमय पदार्थाची कमतरता असणे, सतत अतिउष्ण गुणधर्माचे पदार्थ खाणे, वातकारक व तेलकट पदार्थ खाणे, अतितिखट पदार्थांचे सारखे सेवन करणे, सतत बैठे काम करणे, अनियमित दिनचर्या असणे, रक्तदोष असणे, वेळेच्या वेळी शौचास न जाणे, अतिजागरण करणे, रात्री उशिरा जेवण करत राहणे, जास्त मसाले असलेले अन्न खाणे, दररोज जास्त प्रमाणात नॉनव्हेज खाणे, वृद्धांमध्ये अन्नपचन होण्यास दुर्बलता असणे, गर्भधारणेच्या वेळी गर्भाचे वजन आतड्यावर पडते, त्यामुळे बद्धकोष्ठता होते. प्रसूतीदरम्यान अतिजोर केल्यामुळे मूळव्याध होऊ शकतो. चुकीची आहार पद्धत, यामध्ये जास्त प्रमाणात फास्ट फूड खाणे व कमी फायबरयुक्त आहाराचे सेवन करणे. मूळव्याध होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी? जेवणामध्ये दररोज हिरव्या पालेभाज्या तसेच फळे असे चोथायुक्त पदार्थ आहारामध्ये भरपूर प्रमाणात घ्यावे. दुपारच्या जेवणामध्ये दही, ताक यांचा वापर करावा. दररोज भरपूर पाणी प्यावे. नाश्ता व जेवण हे वेळेच्या वेळी करावे. हा रोग झाल्यास लाजून जास्त दिवस लपवल्यास तो जास्त वाढू शकतो. परंतु लोक हा रोग झाल्यास व तो जास्त वाढल्यास उपचारासाठी धावतात. मूळव्याधीवर ॲलोपॅथीमध्ये ऑपरेशन हा उपचार आहे. आपल्याला जर मूळव्याधीचा त्रास होत असेल तर आपण कोणती औषधे घ्यावीत हे आपण पाहू. यामध्ये झिरोडॉल SP tablet व पायलोगो कॅप्सूल ही औषधे घ्यावीत. आता आपण या औषधांची माहिती पाहू. झिरोडॉल SP tablet, या टॅबलेटमध्ये ॲसिक्लोफिनॅक, पॅरासिटामॉल, सेरेटिओपेप्टिडेज असे कंटेंट आहेत. झिरोडॉल SP tablet ही एक 3 मेडिसिनचे कॉम्बिनेशन आहे. झिरोडॉल SP tablet ही एक पेनकिलरचे काम करते, जी पेशंटला मूळव्याधीमध्ये होणारा त्रास कमी करण्यास मदत करते. मूळव्याधीमुळे पेशंटला मूळव्याधीच्या ठिकाणी सूज येते, त्यामुळे पेशंटला भयंकर वेदना होतात. अशावेळी झिरोडॉल SP tablet ही सूज कमी करते व पेशंटला होणारा त्रास कमी करते. पायलोगो कॅप्सूल. पायलोगो कॅप्सूल ही एक आयुर्वेदिक मेडिसिन आहे. यामध्ये आयुर्वेदिक औषधी आहेत, जे खूप इफेक्टिवली व सेफली मूळव्याधीच्या ट्रीटमेंटसाठी व प्रिव्हेन्शनसाठी खूप चांगले काम करतात. पायलोगोमध्ये असलेले घटक हे टाईम टेस्टेड व सुरक्षित असे वनौषधी आहेत, ज्यामुळे मूळव्याधीमध्ये प्रिव्हेन्शन व ट्रीटमेंट ही जास्त दिवसांपर्यंत आराम देण्याचे काम करते. पायलोगो कॅप्सूलचे डोस पाहू. पायलोगो कॅप्सूल ही दिवसातून सकाळी व संध्याकाळी असे 3 महिने घ्यावी. त्यामुळे पेशंटला मूळव्याधीवर खात्रीशीर इलाज होतो. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही फक्त सामान्य नॉलेजसाठी आहे. कोणतेही औषध घेण्यापूर्वी आपल्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.